हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला आता आपण फायनली सुरुवात करूया. ॲक्च्युली थोडासा महत्त्वाचा आणि थोडासा छोटासा व्हिडिओ आहे, बट ठीक आहे, मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करावा, सो त्यामुळे मग मी शेअर करत आहे. सो बघा मग, खरं तर ना माझं हे दुपारी एक पार्सल आलेलं आहे, तर ते पार्सल मला ओपन करायचं आहे. सो म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. तर खरं तर मागे ना मी मिशोवरून मागवलं होतं, जरा वाईट अनुभव आल्यामुळे मी पुन्हा काही मिशोवरून अजून मागवलेलं नाही आहे. आता मी फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. आणि खरं तर मला पहिल्यापासून फ्लिपकार्टवरूनच पार्सल मागवायची सवय आहे, सो म्हटलं असू द्यावं. पण आता मी छोट्याशा बॉक्समध्ये किती महत्त्वाची छान अशी आणि तुम्हाला आणि मला दोघींनाही आवडणारी गोष्ट एक ऑर्डर केलेली आहे. पण ती चांगली असेल तर ठेवायची आहे, नसेल तर ऑब्वियस मला रिटर्न द्यावं लागणार आहे. तसं फ्लिपकार्टला मला जास्त काही मी आधी प्रॉब्लेम आलेला नाही की मी बऱ्याचशा गोष्टी रिटर्न केल्या असं नाही आहे. ज्या मागवल्या आहे त्याची क्वालिटी वगैरे सगळे छान होते. ठीक आहे, साईजचा इश्यू जर कधी असेल तर मी रिटर्न केलं असेल, पण त्या मनाने तर मग नाहीच केलेलं आहे. बट ठीक आहे, चला आता बघूयात. आता मिशोचा एकदा मागवल्यापासून मला तर थोडी भीती वाटायला लागली की क्वालिटी कशी असेल कशी नाही. पण ठीक आहे, चांगली असेल तर ठेवूयात, नसेल तर रिटर्न करूयात. सो मग हे दुपारी पार्सल आलेलं आहे, तर ते मला ओपन करायचं आहे. तर मी ओपन करते. म्हटल्याप्रमाणे खरं तर ना छान तुमच्या माझ्या आवडीची एक गोष्ट आपण इथे ऑर्डर केलेली आहे. खरं तर आता बघूयात की ती कशी आलेली आहे कशी नाही ती. ठीक आहे, तसं मी व्यवस्थितच कट केलं आहे जरा, जेणेकरून ते रिटर्न करता यावं यासाठी. तर भरपूर पॅक करून ठेवलं, इथून निघते. आता आधी एक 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 ओपन करूयात. ते बघा किती छान असतं ना, याच्यात पॅक केलेलं आहे जेणेकरून ते फुटायला वगैरे नको ना यासाठी. तर यामध्ये आहे 3 नेल पेंट्स, खरं तर 6 नेल पेंटचा पॅक आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, ही एक आहे मरून टाईप आहे, ही एकदम डार्क रेड आहे. व्हिडिओ दिसत असेल तर मला थोडासा चेंज आहे, जास्त नाही आहे. आणि ही आहे एकदम पिंक, ही एकदम डार्क चॉकलेटी आहे मी म्हटल्याप्रमाणे, आणि ही रेड आहे आणि पिंक, 3 शेड आहे. आणि खरं तर ना असे कलर ना नेलपेंटमध्ये छान दिसतात, कारण मला ना जास्त असे वेगळे कलर ना आवडत नाही. खरं तर मी असे रेड पिंकमध्येच यूज करते, जास्तीत जास्त मरून. आणि अजून 3 आलेले आहेत, म्हणजे टोटल 6चा पॅक होता. खरं तर ते कितीला मिळाले आहेत ते तर मी तुम्हाला पुढे सांगेलच, पण आधी ओपन करून घेऊयात आपण.
आणि अजून हे 3 बघा. तर हा एकदम पिंक आहे, बेबी पिंक म्हटलं तरी चालेल. हा बघा गाजरी टाईप पिंक आहे आणि हा एकदम असा मरून, मरून पण नाही म्हणताय ना, वाईन कलरसारखा आहे बघा. तर असे हे 3 कलर आणि हे 3 कलर, तसे हे टोटल 6 कलर मागवलेले आहेत. आणि खरं तर मी म्हटल्याप्रमाणे मला असेच कलर आवडतात, रेड, पिंक, पिंकमध्ये काही शेड असतील, मरून टाईप, वाईन कलरपर्यंत बस. त्यामध्ये असे ब्ल्यू, ग्रीन, ग्रे असले कलर मला नेलपेंटमध्ये पर्सनली आवडत नाही. म्हणजे तुम्हाला कोणाला आवडत असेल तर it's okay, हा प्रत्येकाची चॉईस ही वेगवेगळी असते, पण मला आवडत नाही एवढंच माझं म्हणणं आहे. आणि मग ना या कम्बो पॅकमध्ये ना मला सगळे आवडणारे कलर्स होते खरं तर, म्हणून मी हे ऑर्डर केलेले आहे. आणि हे मला कितीला पडले तर ते मी तुम्हाला आधी सांगते. तर मला 160 रुपयाला हे 6 मिळालेले आहे. 160 रुपयाला 6 म्हणजे किती होतं तर आपण कॅल्क्युलेशन करूयात. म्हणजे एक कितीला पडलं तर ते लक्षात येईल. खरं तर मी तेव्हा केलं होतं पण मग आता मला आठवत नाही आहे. 160 डिवाइड बाय 6 करूयात. तर मला 26 रुपये 66 पैशाला एक नेलपेंट पडलेली आहे. जे 26 रुपये पकडले तरी चालेल किंवा 27 पकडले तरी चालेल. आणि ना आजकाल ना 35 40, 35 पण नाही म्हणता ना, 40 45 50 अशा रूप बाहेर आपल्याला नेलपेंट हे मिळत असं पहिल्यासारखं मिळत नाही. आणि खरं तर ना एकदम 10-20 रुपयेवाले जर घेतले ना तर त्याची क्वालिटी ना म्हणजे एकदम एकदा जर पाण्यात हात घातला, सपोज मी आता सकाळी लावले आणि जर कपडे धुतले तर ती लगेच निघून जाते. सो त्यामुळे तशा नेलपेंट तर मी बऱ्याच दिवसापासून बंदच केलेलं आहे, यूजच करत नाही आहे. आणि ह्या कशा होतात, जर लावल्या ना तर त्या लवकर जातसुद्धा नाही. आता ही माझ्या आधीची पण तशीच आहे बघा, एकदम थोडी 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 गेलेली आहे. आणि खरं तर ना त्याला 2-3 दिवस झाले असतील लावून. सो त्यामुळे मग असं मॅट फिनिशमध्येच मी घेत असते. आता ह्या आपण मॅट प्लस थोड्या ग्लॉसी होत्या, म्हणजे तिथे लिहिलेलं तर होतं. आता आपण एखादी लावून बघूयात. खरं तर आता मी ह्या हाताला सगळीकडेच नेलपेंट लावलेली आहे. सो आता ह्या बोटाला आपण एखादी ट्राय करूयात, म्हणजे कशी आहे क्वालिटी, मॅट आहे की नाही, ग्लॉसी आहे की नाही, तर ते कळेल. खूप ग्लॉसी नको होती, मॅटमध्ये ग्लॉसी हवी होती आणि पूर्ण मॅट पण नको होती मला खरं तर ना. आणि मॅटची ना क्वालिटी ना छान असते, म्हणजे मला अनुभव आलेला आहे. छान दिसते, डिसेंट लुक येतं जरा. तर बघा मला छान वाटतं लावले की. हे बघा एकदम डार्क रेड आहे. खरं तर मी ना रेडच लावलेली आहे. मला रेड म्हटल्याप्रमाणे नेल पेंटमध्ये खूप कलर आवडतो. अजून एखादा लावून बघूयात, म्हणजेच आपल्याला थोडासा डिस्टन्स पण कळेल आणि क्वालिटी पण जरा चेकआउट करता येईल. तसे आता बोटं माझे कलरफुल होणार आहे, एका नखाला वेगळी, एका नखाला वेगळी, बट असं चला ट्राय करूयात. असंही आपण असला टाईमपास थोडा करतच असतो, मीही करते कधीतरी. आणि आता खरं तर ना कंबोच आणला मागवलेला आहे, पण मी याआधी नेलपेंट कधी ऑनलाईन घेतली नव्हती. खरं तर मी शॉपमध्ये जाऊनच घेत होती. 50-60 रुपयापर्यंत मिळायची चांगली, म्हटलं ठीक आहे. पण मला त्या दिवशी ना नेमकीच दिसलं 160 रुपीजला आणि बाहेरच्यापेक्षा परवडत होतं. आणि मी म्हटल्याप्रमाणे सगळे रेड पिंकिश असे कलर होते जे मी यूज करू शकते. नाही तर बऱ्याचदा त्यात ब्ल्यू ग्रीन ग्रे असं ॲड असतं ना कम्बो पॅकमध्ये, तर मग मी मागवलं नसतं, कारण की मग एखादं यूज केलं असतं, एखादं यूज झालं पण नसतं. सो मग त्यापेक्षा मी मागवलंच नसतं. पण यात कलर असे होते की मी यूज करू शकेल, त्यामुळे मग खरं तर मी मागवलं. आणि बघा हा पण कलर किती छान वाटतोय.
सो दोन्ही पण कलर खूप सुंदर आहे. आता मी सगळेच लावून बघत नाही. बघा, हा एक पिंक, हा एक आणि हा गाजरी टाईप. गाजरी टाईप आहे, व्हिडिओमध्ये तो पिंकिशच दिसतोय पण तो गाजरी टाईप आहे. हा रेड आहे आणि हा पिंक आहे. तर असे तीन वेगवेगळे शेड आहे आणि खरं तर हे सगळे शेड मी नक्कीच यूज करणार आहे. तर खरंच मस्त मॅट फिनिश लूक येत आहे आणि ते छान टिकतील असं मला वाटते, तरी पण मी यूज करेल, पण मला पर्सनली खूप आवडलेले आहे. सो मी आता हे काही रिटर्न करणार नाही आहे. तर हे अशा पद्धतीने 4 नेल पेंट्स मागवल्या होत्या, खूप स्वस्त पडले. जर तुम्हाला म्हणजे 160ला 6 पडलेले आहे, म्हणजे 160 रुपयाला 6. मी म्हटल्याप्रमाणे 26 रुपये 66 पैशाला एक पडलेलं आहे, म्हणजे 26 किंवा 27 पकडले तरी चालेल. सो जर तुम्हाला घ्यायची असेल तर नक्कीच घ्या, खूप सुंदर क्वालिटी आहे, कलर्स पण मस्त आहे आणि यामध्ये खूप सारे शेड्स आहेत. जर मला पर्सनली आता ग्रे असे वेगळे कलर आवडत नाही, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मागवू शकता. कम्बो सेटमध्ये बरेचसे कलर्स अवेलेबल आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार नक्कीच घेऊ शकता. सो मग नक्कीच ऑर्डर करा, स्वस्तात मस्त आहे आणि क्वालिटी खरंच खूप छान आहे, तर नक्की मागवून घ्या, ठीक आहे. सो चला मग आता हे छोटंसं पार्सल मला ओपन करायचं होतं आणि खरं तर पर्सनल ते खूप छान आलं, सो भारी वाटलं. ॲक्च्युली ते दुपारीच आलं होतं पण मी काय ओपन केलं नव्हतं, मी आज जरा थोडीशी कामातच होती आणि मग आत्ता जरा संध्याकाळी मला जरा बाहेर पण जायचं आहे, तर म्हटलं चला आता जे पार्सल आलेले आहे ते ओपन पण करूयात आणि तुमच्यासोबत शेअर करावं. त्याबरोबर एक मी तुम्हाला डिझाईन दाखवते. खरं तर ना ती डिझाईन छान बोटनेकमध्ये स्टिच केलेली आहे आणि त्याचा संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी टाकलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना खूप आवडलेला आहे, खूप छान छान कमेंट्स केलेले आहेत. आपण त्यावर ना कमेंटसुद्धा आलेली आहे की ते ताई याची शिलाई किती घ्यायची, सो ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी मी तुम्हाला डिझाईन दाखवते बघा. तर ही बोटनेकमध्ये छान अशी डिझाईन आहे. खाली ना आपण राणी कलरचे त्रिकोण लावलेले आहे बघा. खरं तर हा ब्लाऊज पीस तुम्ही बघू शकता, इतका सुंदर छान एम्ब्रॉयडरीचा आहे ना. आणि इथे आपण समोसा लेस लावलेली आहे आणि इथे तर एकच लेस आहे पण दोन वेगवेगळ्या पद्धतीने यूज केल्यामुळे ब्लाऊजला वेगळंच लुक आलेलं आहे. सो बघा अशी छान डिझाईन आहे. खरं तर मी व्हिडिओमध्ये इथे ना हँगिंगचे सिल्क थ्रेडचे रेड कलरचे लटकन्स लावलेले आहे, एक इथे, एक इथे आणि एक इथे. तर आता मी ते फक्त ठेवले होते, अजून पॅक केलेले नाही आहेत, कारण ब्लाऊज कंप्लीट झाल्याशिवाय मी ते लावणार नाही आहे, कारण की पुन्हा मला अजून पूर्ण ब्लाऊज स्टिच करायचा बाकी आहे. मग स्टिच करताना ते खूप मध्ये मध्ये येतं आणि ते खूप घसून घसून बऱ्याचदा खराब पण होतात. त्यामुळे मी ज्या गोष्टी अशा शोच्या असतात, तर लटकन्स असो किंवा असे हँगिंग्स वगैरे मध्ये लावणार आहे, तर हे ब्लाऊज कंप्लीट झाल्यानंतरच लावत असते, त्यामुळे याचे लावायचे बाकी आहे. तसं मी साईडला तुम्हाला फोटो शो करते, जेणेकरून तुम्हाला या बॅक पार्टचं लुक कसं येतं हँगिंग्स लावल्यानंतर, म्हणजे लटकन्स लावल्यानंतर सिल्क थ्रेडचे ते सुद्धा, तर त्याची आयडिया येईल. म्हणजे तुम्हाला जर कोणाला ती डिझाईन बनवायची असेल तर कशा पद्धतीने बनवावी, कसे कुठल्या कलरचे तुम्ही सिल्क थ्रेडचे लटकन यूज करू शकता, ते खूप स्वस्त मिळतात खरं तर.
छोटासा पॅक असतो. ॲक्च्युली मी 2-3 कलर आणून ठेवलेले आहे, मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल ते. पण मग छोटा पॅक असतो, त्याच्यात ना 15 किंवा 12 पीस असतात किंवा काही काही ह्याच्यामध्ये 10 पण असतात आणि ते ना 20 किंवा 25 रुपयाला मिळतात, खूप काही महागसुद्धा नसतात. त्यामुळे तुम्ही ते घेऊ शकता. बऱ्याचशा ब्लाऊजलासुद्धा तुम्ही यूज करू शकता ज्यावेळेला तुम्हाला वेगळे लटकन यूज करायचे असेल आणि इथे याचे लगेच खराबसुद्धा होत नाही, म्हणजे तो एक त्याचा फायदा आहे. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल तर मग तुम्ही ते नक्कीच घेऊ शकता. मी म्हटल्याप्रमाणे मी एखाद्या व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दाखवेल, ठीक आहे. सो बघा, अशी ही डिझाईन आहे. खरं तर कॅनव्हास पेपर वगैरे न यूज करता आपण स्टिच केली आहे आणि बघितल्यावर लक्षात येते की फिनिशिंग खूप सुंदर आली आहे. बऱ्याचशा कमेंट्स येतात की फिनिशिंग छान येत नाही, फिनिशिंग छान येत नाही. तर तुम्ही मी ज्या व्हिडिओमध्ये कटिंग स्टिचिंग सांगितलेली आहे, म्हणजे ब्लाऊज डिझाईन असो किंवा एखाद्या ब्लाऊजची कटिंग असो किंवा एखाद्या ब्लाऊजची संपूर्ण शिलाई असो, तर तो व्हिडिओ लक्ष देऊन पूर्ण बघत राहा. असा आत्तापर्यंत एकही व्हिडिओ नाही की त्यामध्ये मी फिनिशिंगच्या टिप्स सांगितल्या नसेल, कारण की माझं स्वतःचं पर्सनली म्हणणं आहे की तुम्ही डिझाईन बनवा, सिम्पल ब्लाऊज स्टिच करा, काहीही करा, पण ते प्रॉपर फिनिशिंगसहित येणं खूप गरजेचं आहे. फिनिशिंग छान असेल तरच त्याला अर्थ आहे, नाहीतर नुसतं स्टिच करण्याला काहीच अर्थ नाही आहे. त्यामुळे मी नेहमीच सांगत असते की तुम्ही फिनिशिंगच्या टिप्स फॉलो करा. तरीसुद्धा बऱ्याचशा कमेंट्स येतात की फिनिशिंग येत नाही, फिनिशिंग येत नाही. तर तुम्ही जो व्हिडिओ बघताय ना, तर त्या व्हिडिओ नीट लक्ष देऊन ऐका. तर स्टिच करता करताच मी फिनिशिंगसाठी काय काय गोष्टी फॉलो केल्या गेल्या पाहिजे ते ह्या टिप्स छोट्या छोट्या मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये देत असते. तर ते नोट डाऊन करून ठेवा किंवा लक्षात ठेवा, म्हणजे त्याचा फायदा होईल आणि नक्कीच तुमची फिनिशिंग सुधारेल, ठीक आहे. सो नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण येऊयात मेन टॉपिकवर, ते म्हणजे याची शिलाई. आता बघा, पुन्हा मी सांगते, मी नेहमीच सांगत असते एरियानुसार ब्लाऊजची शिलाई खरं तर ही वेगवेगळी असते. पण तुमचं म्हणणं असतं की दीदी तुम्ही खूप शिलाई घेता किंवा ताई तुम्ही खूप घेतात किंवा मग आमच्या इकडे एवढं कोणी देतच नाही. तर ठीक आहे, एरियावर डिपेंड असतं, त्यामुळे काही जण देऊ शकतात तेवढी शिलाई, काही जण काही ठिकाणी नाही देत. बट असं तुमच्याकडे जेवढी शिलाई असेल तेवढी, त्यामध्ये किती एक्स्ट्रा घ्यायची ते मी तुम्हाला सांगते. आता बोटनेक ब्लाऊजची आमच्या एरियामध्ये तरी 350 ते 400 रुपये शिलाई आहे. काही काही मोठ्या शॉपमध्ये तर जास्त आहे, पण जनरली तेवढी म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर मग सपोज आता याची आपण 400 रुपयाची शिलाई घेतली तर ह्या डिझाईनसाठी मी 50 रुपये किंवा 80 रुपये एक्स्ट्रा घेईल. आता ही लेस यूज केलेली आहे तर ते त्यावर डिपेंड आहे. मग तुम्हीसुद्धा 50 ते 80 रुपये ह्या डिझाईनसाठी एक्स्ट्रा घेऊ शकता. तुमची शिलाई 200 असेल, 250 असेल, 300 असेल, त्यामध्ये 50 रुपये एक्स्ट्रा घ्यायची ह्या बोटनेकच्या डिझाईनसाठी, ठीक आहे. सो चला मग नक्कीच तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळाले असेल. आणि खरं तर नेल पेंट खूप छान आलेले आहे. मी पुन्हा सांगते, जर तुम्हाला कोणाला ऑर्डर करायची असेल तर ऑर्डर करू शकता. मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ठीक आहे. सो चला मग आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ मी मागवलेल्या नेल पेंट्स कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर ही छानशी ब्लाऊज डिझाईन कशी वाटली तेही सांगा. जर तुम्हाला कोणाला अशी डिझाईन शिवायची असेल आणि जर तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला लिंक पाठवते, म्हणजे तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने झटपटमध्ये अशी ब्लाऊज डिझाईन नक्की बनवता येईल, ते सुद्धा कॅनव्हास पेपर न यूज करता. सो मग तुम्ही कमेंट करा, मग मी तुम्हाला लिंक पाठवेल, ठीक आहे. सो ही डिझाईन, नेल पेंट आणि आपला छानसा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.